श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप स्वागत करते. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिनासुद्धा अत्यंत पवित्र समजला जातो, कारण या महिन्यात साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असते आणि ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी, पैसा, सुख, शांती, समाधान घरामध्ये नांदावे म्हणून अनेक जण हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत अत्यंत मनोभावे करतात. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केलं जातं. तर यंदा 21 नोव्हेंबर 2025 पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे आणि या महिन्याची सांगता शनिवार दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात तर एखाद्या वर्षी 5 गुरुवार असतात, पण यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार असणार आहेत. तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार 27 नोव्हेंबरला असणार आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही लक्ष्मीकारक वस्तू सांगणार आहे ज्या की तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी किंवा या मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता. अशा काही वस्तू घेतल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होईल, तसेच लक्ष्मी कायम टिकून राहील आणि आहे ती लक्ष्मी स्थिर राहील, तसेच आपल्याला कधीच कशाचीच कमी पडणार नाही. तर त्या कोणकोणत्या वस्तू आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आलेले आहेत. तर आपण चारही गुरुवारी व्रताची मांडणी करायची आहे, यथासांग अशी पूजा करायची आहे, दिवसभर उपवास करायचा आहे आणि सायंकाळी मग उपवास सोडायचा आहे. तर आपण श्रावण महिना जसा अगदी पवित्र समजतो, श्रावण महिन्यामध्ये जसा मांसाहार करत नाही, तर अगदी त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिनासुद्धा तेवढाच पवित्र समजला जातो आणि या महिन्यामध्ये सुद्धा मांसाहार बरेच जण करत नाहीत. तर आपण सर्वांनी सुद्धा या नियमांचे पालन करून मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत अगदी मनोभावे करायचे आहे, कारण हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत अत्यंत प्रभावशाली आहे. कारण माता लक्ष्मीने स्वतः पद्मपुराणात सांगितले आहे की माझे हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत जो कोणी नित्यनेमाने करेल तर तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे, असा उल्लेख या पुस्तकामध्ये दिलेला आहे. तर जो कोणी हे महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करणार आहे तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे. काही जणांना काही कारणास्तव उपवास करता येत नसेल, म्हणजेच काही जणांना गोळ्या औषधं चालू असतील, जे वारंवार आजारी असतील किंवा काही स्त्रिया गर्भवती असतील, तर अशा व्यक्ती उपवास करू शकत नाही. तर मग त्यांनी फक्त मनोभावे पूजा करावी, कथा ऐकावी किंवा मग वाचावी. मात्र उपवास करायला ज्यांना काहीच हरकत नाही तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे. उपवासामध्ये तुम्ही फळे, दूध हे घेऊ शकता किंवा मग तुम्हाला फळे आणि दुधावर उपवास शक्य होत नसेल तर मग तुम्ही साबुदाण्याची खिचडीसुद्धा खाऊ शकता आणि मग रात्री नैवेद्य दाखवून तुम्ही मग हा उपवास सोडू शकता.
त्याचबरोबर अशा काही लक्ष्मीकारक वस्तूसुद्धा आहेत ज्या की तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवल्याच पाहिजेत किंवा या पूजेमध्ये मांडल्या तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आकर्षित होईल, माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये अखंड राहील. तर त्यातीलच पहिली वस्तू आहे तर ती म्हणजे पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. तर कवड्यामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होते, त्यामुळे तुम्ही 5, 7, 11 अशा कवड्या खरेदी करून त्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. कवड्या या अनेक प्रकारच्या असतात, पांढऱ्यासुद्धा कवड्या असतात. तर काही जणांकडे पांढऱ्या असतील तर त्यांनी थोडीशी ओली हळद करून त्या हळदीने त्या कवड्या पिवळ्या करून मग त्याची पूजा केली तरीही चालू शकतं. पण जर तुम्ही नवीन खरेदी करणार असाल तर मग तुम्ही घेतानाच पिवळ्या रंगाच्या कवड्या घ्या. तर त्या कवड्यावरती थोडासा पिवळसर रंग असतो, तर अशा कवड्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. कवड्या या माता लक्ष्मीला आकर्षित करतात, त्यामुळे मार्गशीर्ष महिना येण्याआधी तुम्ही या कवड्या शक्य असेल तर नक्कीच खरेदी करा. आणि येत्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्याच गुरुवारी या कवड्यांची मांडणी करून सुरुवातीला कवड्यांवरती शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करून मग कवड्यांची स्थापना करा आणि मग त्याची गुरुवारच्या पूजेमध्ये तुम्ही मांडणी करू शकता. पूजा झाल्यानंतर या कवड्या तुम्ही एखाद्या लाल किंवा पिवळ्या रंगाच्या पोटलीमध्ये बांधून ठेवू शकता. प्रत्येक लक्ष्मीपूजनमध्ये तुम्ही या कवड्यांची पूजा करायची आहे किंवा मग तुम्ही देवघरामध्ये सुद्धा अक्षता ठेवून त्या अक्षतावरती सुद्धा त्या कवड्या तुम्ही ठेवून त्याचे सुद्धा पूजन दररोज करू शकता. तर त्यानंतर दुसरी वस्तू मग खरेदी करू शकता, तर ती म्हणजे माता अन्नपूर्णेची मूर्ती. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना येण्याआधी किंवा मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेला सुद्धा अन्नपूर्णा जयंती असते, तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करायची आहे. तसे तर मुलीचं लग्न झाल्यावरती प्रत्येक मुलीला तिची आई सासरी जाताना ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती देत असते, पण काही जणींना दिली नसेल किंवा काही जणींकडे अजूनही नसेल तर मग तुम्ही पहिल्या गुरुवारी या मूर्तीची खरेदी करून तिची स्थापना करू शकता. तर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण देवघरामध्ये ठेवल्याने, तिची दररोज पूजा केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. त्याचबरोबर धनसंपत्ती, सुख, समाधान, शांती हे सर्वसुद्धा आपल्याला मिळत असतं. त्यामुळे तुमच्याकडे ही मूर्ती नसेल तर तुम्ही अवश्य खरेदी करा आणि पहिल्याच गुरुवारी किंवा मार्गशीर्ष पौर्णिमेला या मूर्तीची नक्की स्थापना करा. त्यानंतर यापुढची सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन मानलं जातं. ज्या घरात श्रीयंत्र असतं तर त्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू अखंड वास करतात.
त्याचबरोबर श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मी वास करते असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजेच 8 प्रकारची लक्ष्मी, जसं की ऐश्वर्य, धनसंपदा, पैसा, अडका, सोनं, नाणं हे सर्व जे काय आहे ते अष्टलक्ष्मी आहे. तर अशा प्रकारची अष्टलक्ष्मी या श्रीयंत्रामध्ये वास करते. त्यामुळे श्रीयंत्र आपल्या देवघरामध्ये असेल तर आपल्याला कशाचीच कमी पडत नाही. त्यामुळे श्रीयंत्र आपल्या देवघरामध्ये जर असेल तर आपल्याला कशाचीच कमी पडत नाही. तर त्यामुळे तुम्ही सुद्धा शक्य असेल तर मार्गशीर्ष महिना येण्याआधी हे श्रीयंत्र घरात आणा आणि मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्याच गुरुवारी श्रीयंत्राची सुद्धा स्थापना करा. आणि जरी काही जणांकडे श्रीयंत्र असेल तर त्यांनी दर गुरुवारी ते पूजेमध्ये मांडायचं आहे. त्यावरती सुद्धा शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करून या श्रीयंत्रावरती सुद्धा दर गुरुवारी कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकता किंवा महालक्ष्मीचा एखादा मंत्र म्हणला तरी सुद्धा चालेल. कारण श्री महालक्ष्मीची सर्वात आवडती सेवा कोणती असेल तर ती आहे कुंकुमार्चन. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमलं तर तुम्ही दर गुरुवारी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायला विसरू नका. त्याचबरोबर कुंकुमार्चन तुम्ही पौर्णिमेला किंवा कोणतेही लक्ष्मीपूजन असेल तर त्या दिवशी सुद्धा करू शकता. त्यानंतर श्रीयंत्र म्हटलं की कमळगट्ट्याची माळ ही आलीच. कमळगट्ट्याची माळ कमळाच्या बियापासून बनलेली असते. तर ही माळ 108 मण्यांची असते. तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता, कारण माता लक्ष्मीला कमळाचे फूल अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपण दररोज तरी श्रीयंत्रावरती किंवा महालक्ष्मीला कमळाचे फूल वाहू शकत नाही. त्यामुळे जर तुम्ही कमळगट्ट्याची माळ त्या श्रीयंत्रावरती ठेवली तर आपण महालक्ष्मीला 108 कमळ वाहिल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळं कमळगट्ट्याची माळ तुम्हाला आवर्जून श्रीयंत्र घेताना, श्रीयंत्र खरेदी करताना कमळगट्ट्याची माळसुद्धा खरेदी करायची आहे. तर श्रीयंत्र अगदी लहान साईजपासून सुद्धा मिळतं, तर तुम्ही छोटंसं सुद्धा श्रीयंत्र तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता. त्यामुळं घ्यायचं असेल तर नक्कीच घ्या आणि पहिल्याच गुरुवारी श्रीयंत्राची सुद्धा स्थापना करा. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजेच लक्ष्मीची पावले. जर तुम्ही उंबरठ्यावरती लावण्यासाठी लक्ष्मीची पावले घेणार असाल तर मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधी तुम्ही ही लक्ष्मीची पावलं अवश्य घ्या. ही पावलं घेतल्यावर त्यावरती सुद्धा शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करा आणि गुरुवारच्या दिवशीच मग आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून उंबरठ्यावरती ही माता लक्ष्मीची पावले चिकटवून त्याची सुद्धा आपल्याला यथासांग अशी पूजा करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही चांदीची पावलं अवश्य घ्या, नसेल तर मग तुम्हाला जी कोणतीही घ्यायची असेल तर ती घेऊ शकता. त्याचबरोबर श्रीयंत्राप्रमाणे तुम्ही कुबेर यंत्र सुद्धा घेऊ शकता, कारण कुबेर ही धनाची देवता आहे. कुबेराची मूर्ती तुम्ही देवघरामध्ये नाही ठेवू शकत, पण ती तिजोरीत तुम्ही ठेवू शकता. मात्र तुम्ही कुबेर यंत्र तुमच्या देवघरामध्ये नक्कीच ठेवू शकता. त्यामुळे तुम्हाला घ्यायचं असेल तर मार्गशीर्ष महिना सुरू होण्यापूर्वी तुम्ही कुबेर यंत्र नक्कीच खरेदी करू शकता आणि या पूजेमध्ये मांडून त्याची सुद्धा या दिवशी पूजा करू शकता.
त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे गजांत लक्ष्मी किंवा गजलक्ष्मी. गजलक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये असणं अतिशय शुभ मानलं जातं. आपण जे अष्टलक्ष्मी म्हणतो ना, तर त्यातीलच एक असते ती गजांत लक्ष्मी. तर गजांत लक्ष्मी घेताना तुम्ही ती जोडी घ्यायची असते. गजांत लक्ष्मी खरेदी करताना त्या हत्तीची सोंड वरती असावी आणि हत्तीचा उजवा पाय हा पुढे असावा. या पद्धतीची गजलक्ष्मी तुम्हाला खरेदी करायची आहे. आणि ही गजलक्ष्मी खरेदी केल्यानंतर तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूला दोन किंवा फोटोच्या दोन्ही साईडला दोन अशा पद्धतीने ठेवू शकता. तर अशा प्रकारे मी आत्ता ज्या काही वस्तू सांगितल्या तर त्या लक्ष्मीकारक वस्तू आहेत, लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तुम्ही या वस्तू पूजेमध्ये ठेवल्या तर माता लक्ष्मी आकर्षित होईल, तुमच्या घरामध्ये कायम टिकून राहील, तुम्हाला कधीच कशाचीच कमी पडणार नाही. त्यामुळे शक्य झालं तर यातील एखादी जरी वस्तू तुमच्या देवघरामध्ये नसेल तर यापैकी एक तरी वस्तू नक्कीच घ्या. गुरुवारी तिची स्थापना करा, पूजा करा, प्रत्येक लक्ष्मीपूजनमध्ये तिची पूजा करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिना येण्याआधी कोणकोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत तर त्याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या सर्व वस्तू लक्ष्मीकारक आहेत, तर तुम्ही या वस्तू नक्कीच खरेदी करून त्याची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.